शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे जे आपण रोप पाहतोय हे प्रगतशील बागायतदार काळूराम कळसकर साहेब यांच्या शेतामधील रोप पाहतोय आपण. या ठिकाणी त्यांनी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये केरन ओनिटोन रॅपिडॉनचा वापर केलेला आहे. हे पाहू शकता, हे रोपं अशी तयार झालेली आहेत. सर अं, कळसकर साहेब, तुम्हाला कसा अनुभव आला हे सोडल्यानंतर?
नाही, रोप आमचं हे पूर्ण फेल गेलं, पण ज्यावेळेस अं, हे सोडल्यानंतर एका पाण्यातच हे रोप अं, एकदम ओके स्टेजमध्ये झालं.
हां. उचललं एकदम.
आणि एकदम अं, कांडीला याला त्याला एकदम अं, प हे झालं, एकदम कांडी बांधली त्यांनी.
हां, कांडी एकदम अशी या ठिकाणी पाहतोय आपण बांधलेली, बरोबर. आता आपण ह्या ठिकाणी काय केलं, इथं उकरून पाहिले माती, बरोबर. तर या ठिकाणी तुम्हाला आता काय दिसले? गांडूळ, बरोबर.
हा, गा- गांडूळ दिसले.
हां, गांडूळ पण या ठिकाणी वरती आलेले आहेत पहा. हे पहा, असं हे गांडूळ पहा या ठिकाणी या ठिकाणी दिसतंय. तर शेतकरी मित्रांनो, केरन ऑर्गॅनिकची साथ घेतल्याने या ठिकाणी एकदम जबरदस्त असं रोप तयार झालेलं आहे आणि या ठिकाणी कळसकर साहेब पण या ठिकाणी पूर्ण समाधानी आहेत. तर साहेब, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.